नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
नमस्कार, माझे नाव स्नेहा सुशांत महाडिक, जिल्हा परिषदेचे उमेदवार. मी फक्त उमेदवार म्हणून नाही, तर तुमच्यातलीच एक व्यक्ती म्हणून उभी आहे, जी तुमची समस्या समजून घेण्यासाठी आणि जाणण्यासाठी आणि त्या पूर्णपणे दूर करण्यासाठी, खास करून महिलांसाठी ज्या काही योजना राबवल्या आहेत ते घराघरापर्यंत पोहोचवण्याचा पूर्णपणे मी प्रयत्न करेन. मी फक्त निवडणुकीपुरतेच नाही, तर निवडणूक झाल्यानंतरही तुमचे कार्य करेन. माझी ताकद म्हणजे तुमचा विश्वास आणि माझं ध्येय म्हणजे आपल्या भागाचा आणि आपल्या जिल्ह्याचा पूर्ण विकास. धन्यवाद.
नमस्कार, मी मनीषा राजेंद्र पाटील. नमस्कार, मी मनीषा राजेंद्र पाटील, मी पंचायत समितीचे उमेदवार. माझं चिन्ह कमळ आहे. आमच्या दोघींनाही तुम्ही सर्वांनी निवडून द्यायचं, कमळ फुलवायचं आहे, सर्वांनी आम्हाला मदत करायची आहे, हीच अपेक्षा. धन्यवाद.
माझं नाव सिंधुताई हनुमंतराव मोहिते. मी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालिका आहे भाजपची. आज भाजपच्या उमेदवारांना जे तिकीट दिले आहे त्या दोन्ही ताईंना प्रचंड बहुमतानं विजय करा. त्या तुमच्या सर्व जनतेसाठी सदैव उभा आहेत आणि त्या प्रयत्न करतील, त्याच्यासाठी मी त्यांना खूप खूप सहकार्य करीन आणि तुमच्या सर्व समस्या दूर करीन.
स्नेहा सुशांत महाडिक यांना कमळाच्या चिन्हावर मत देऊन सगळ्यांनी आपण निवडून द्यायचं, हेच एवढं.
माझे नाव जयश्री देशमुख. मनीषाताई आणि स्नेहाताईंना प्रचंड बहुमताने निवडून घ्या, हाच माझा ध्येय आहे.